आज मी बनवणार आहे कुरकुरीत असे मूग डाळ आणि चणा डाळीचे वडे आणि हे वडे महाराष्ट्र महाराष्ट्र प्रसिद्ध वडे आहेत. तर रेसिपी पूर्ण बघा आणि माझी रेसिपी आवडली असल्यास व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट जरूर करा आणि एक सबस्क्राईब पण करा. चला तर रेसिपी बनवायला घेऊया. तर इथे मी ना मुगाची डाळ घेतली आहे एक वाटी आणि चण्याची डाळ घेतली आहे दीड वाटी. तर हे सर्व स्वच्छ साफ करून दोन तीन पाण्यात धुवून तीन तास भिजून घेतली आहे मी. आणि या मिक्सरच्या भांड्यात मी आधीच मिरची आणि लसूणची पेस्ट करून घेतली आहे. आता त्याच मिक्सरच्या भांड्यात मी ही डाळ वाटून घेणार आहे आणि ही डाळ ना आबडधोबड वाटून घ्यायची आहे आपल्याला. पाहिजे तर नसल वाटल्या जात ना डाळ तर थोडंसं पाणी टाकू शकता, पण जास्त पाणी नाही टाकायचं. आता मी सर्व डाळ अशीच आबडधोबड वाटून घेतली आहे आणि याच्यात मी तीन चम्मच तांदळाचं पीठ टाकून घेतलं आहे. तांदळाचं पीठ का टाकायचं तर याला आणखीन कुरकुरीतपणा आणि टेस्ट पण छान येते. आता याच्यात ना मी दोन मोठे चम्मच मिरची पावडर मिरची पेस्ट टाकली आहे. हे मी लसूण आणि मिरची वाटून घेतली आहे. तुमच्या आवडीनुसार तिखट तुम्ही करू शकता. आता इथे कढीपत्ता कापून थोडा टाकला आहे मी आणि इथे मी कोथिंबीर आणि थोडीशी डाळ ही साईडला ठेवली होती, ही अख्खी डाळ, कारण याच्यामध्ये ना आपल्याला छान कुरकुरीत लागणार आहे ही, म्हणून मी थोडीशी अख्खी डाळ पण टाकून घेतली आहे. आता याच्यात टाकून घेणार आहे कांदा. हे तीन कांदे मी कापून घेतलेत. तुम्ही कांद्याचं प्रमाण कमी जास्त करू शकता. आणि आता इथे हळद अर्धा चम्मच, जिरे अर्धा चम्मच आणि चवीपुरतं मीठ टाकून घ्यायचं आहे आपल्याला आणि छान मिक्स करायचं आहे. खूप छान वडे लागतात हे. आणि आपण कुठे जात असलो गावाला वगैरे तर ट्रेनमध्ये पण भेटतात ना, अगदी त्या प्रकारे वडे बनणार आहेत हे. नक्कीच करून बघा. आता ह्याला करून घ्यायचं आहे मिक्स, छान मिक्स करायचं. आता इथं माझं बाऊल छोटं पडलं आहे, तुम्ही मोठं भांडं घेऊ शकता. तसं मी याला मिक्स करून घेऊ घेत आहे. आता तुम्हाला जर वाटत असेल ना हे जरा पातळ बनलं आहे, त्याच्यात तुम्ही थोडंसं अजून तांदळा तांदळाचं पीठ टाकू शकता किंवा बेसनही टाकू शकता. तर आता मी याला मिक्स करून घेत आहे, बघू शकताय. तर मिक्स झालेलं आहे. आता मी तुम्हाला याचे वडे करून दाखवणार आहे. खूप चविष्ट रेसिपी आहे आणि पावसाळ्यात असं एकदा नक्कीच करून बघा. असे वडे आणि एक कप चाय मस्त. तर ते मी तुम्हाला इथे वडे करून दाखवत आहे. असं थोडंसं आपल्याला छोटे बनवायचे तर छोटे बनवू शकता किंवा मोठे बनवायचे तर मोठे बनवू शकता. तर मी असा छोटासा गोळा घेतला या सारणाचा आणि इथे अशी चप चपटी करून टाकायची. तुम्ही बनवून न ठेवताना डायरेक्ट असं तेल गरम करायला ठेवलं ना त्यामध्येच असं बनवून लगे लगे टाकू पण शकता. पण मी आधी असे थोडेसे बनवून घेत आहे.
आता इथे बघू शकता मी एवढे बनवून घेतलेत. आता इथे मी तेल गरम करायला ठेवणार आहे आणि तेल तेल कडकडीत गरम होऊ द्यायचं आहे आणि त्या गरम तेलात आपल्याला हे टाकून घ्यायचे आहेत वडे आणि एक साईड थोडीशी खरपूस भाजू द्यायची आहे. आणि ह्या तळले ना तर ह्या वरती येतात तर समजून जायचं आता तळलेले आहेत, मग त्याला पलटी करायचं. असं अलटी पलटी करून छान खरपूस रंगाचे कुरकुरीत होईपर्यंत भाजून घ्यायचे, तळून घ्यायचे आहेत आणि मग नंतर काढून घ्यायचे. तर त्याच्यासोबत तुम्ही कुठलीही चटणी खाऊ शकता आता किंवा असेही खाऊ शकता. आता मी इथेच मिरच्या पण तळून घेणार आहे वडे तळल्यानंतर थोड्याशा. आता हे वडे ना नुसतेच चण्याची डाळ भिजत घालून त्याचे पण बनतात किंवा मुगाची डाळ भिजत घालून त्याचेही बनतात, पण मी चणा डाळ आणि मुगाची डाळ दोन्ही मिक्स करून बनवत आहे. तर मुगाची डाळ आणि चण्याची डाळ मिक्स का करत आहे, कारण हे दोन्हीची चव खूप छान लागणार आहे आणि खमंग असे कुरकुरीत चणा डाळ मूग डाळीचे वडे होणार आहेत, म्हणून मी दोन्ही मिक्स डाळीचे वडे करत आहे. आता हे छान तळले ना मग काढून घ्यायचे आहे. आता बघू शकता तेलाच्या वर आलेले आहेत वडे आणि आता तळून पण रेडी झालेले आहे. बघा गोल्डन कलर याच्यावर आलेला आहे आणि कुरकुरीत पण झालेले आहेत. आता मी याला काढून घेणार आहे. आता याच तेलात ना मी थोड्याशा मिरच्या तळून घेणार आहे. आता मिरच्या तळताना काय करायचं आहे ना, त्याला ना मधून थोडा कट मारायचा आहे, नाही तर अशा अख्ख्याच सोडल्या ना मिरच्या तेलामध्ये तर त्या फुटतात आणि आपल्या अंगावर उडू शकतात त्याच्या बिया, म्हणून मधून थोडा कट मारा आणि मगच तळा. आधी धुवा धुवायच्या, कोरड्या करायच्या आणि मग मधून कट मारायचा आहे थोडासा आणि नंतर तळून घ्यायचा. आता याच्यात वरतून थोडंसं मीठ टाकून घ्यायचं मिरच्यामध्ये. आता इथे वडे बनवून रेडी झालेले आहेत. बघू शकता किती छान आणि कुरकुरीत आणि कलर पण किती छान आलेला आलेला आहे. आता मी याला प्लेटमध्ये काढून घेणार आहे. आणि तुम्ही ना कुठलीही चटणी करू शकता याच्यासोबत. मी इथे टोमॅटो सॉस घेतला आणि हिरवी चटणी घेतली आहे आणि मिरची मिरच्या तळलेल्या आणि थोडासा कांदा. आता बघू शकता किती छान दिसत आहे. चवीला पण तेवढाच खमंग आणि कुरकुरीत झालेला आहे हा वडा. तर एकदा अशा प्रकारे नक्कीच ट्राय करून बघा, खूप छान रेसिपी आहे. तर माझी ही रेसिपी बनवून रेडी झालेली आहे. तुम्हाला ही रेसिपी आवडली असल्यास माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर भेटूया परत एका नवीन व्हिडिओमध्ये नवीन रेसिपी घेऊन. बाय, जय महाराष्ट्र.